लाखो दिलाची जान आहे. एक नाही लाखो, फक्त 40-50 नाही. 40-50 मध्ये एवढा कार्यक्रम कोण घेता का? येड लागलाय का काय अजय? 40-50 मध्ये कार्यक्रम होतो का? एक नाही लाखो दिलाची जान आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक नाही लाखो दिलाची जान आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुणी बी काय बी भुकू द्या हो, हा गुरुजी आमचा जीव की प्राण आहे.
क्या बात है.
गुरुजी आमची शान आहे.
चव्हाण प्रकाश ढेंगले साहेब, बघा ऐका.
या खाली आणि येऊ नका, पैसे घेऊन या.
गुरुजी, कुणी बी काय बी भुकू द्या हो, हा गुरुजी आमचा जीव की प्राण आहे. अहो शिक्षण दिले काय चिचुके नाही दिले आपल्याला, चिचुके नाही दिले पळून जायला, मेहनत करून शिक्षण दिले, खरंय का नाही? आणि बघा सगळ्या शिष्यांना माझं सांगणं आहे, आवडलं तर जरूर टाळ्या वाजवायचा. बघा, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, किती भी फेमस होऊ द्या, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. अजय, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. कुणी बी येऊ द्या हो, हा डायलॉग फेमस झालाय बघ. विद्यार्थी शाळा सोडून गेले म्हणून शाळा बंद होत नाही, आहे का नाही? कारण मास्तर नव्याने विद्यार्थी घडवतो, आहे का नाही? म्हणून आशिष शिंदे, पाखरा आजाद केलं तुला या गाण्याचे गीतकार, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. 500 रुपयाची भेट. गुरुजींचे थोरले बंधू श्यामराव कांबळे यांच्याकडून 500 रुपयाची भेट. आणि काय हेड मास्तर कडून बक्षीस आले. अरे ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. हो गुरुजी, मला फक्त गुरुजींना बघायला जागा ठेवा. ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. ए भाऊ, अरे एक आएगा एक जाएगा, पर बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
रहेगा बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा।
बघा,
क्या बात है.
हॅलो, बघा, खरे काय खरे का? जर खरं असेल तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. अहो, कुणी बी किती बी मोठं होऊ द्या, पोरांनी जर खोड काढली, वस्तीत पोरं राहत्यात, जर पोरांनी खोड काढली किंवा भांडण आणली किंवा त्यांनी एक मोठं नाव केलं, तर असं नाही म्हणत की अजयने भांडणं आणली, अजयने खोड काढली, अजयने मोठं नाव केलं, असं नाही म्हणणार. चंदन कांबळेच्या मोठ्याने नाव, पोराने मोठं नाव केलं, चंदन कांबळेच्या पोराने खोड काढली, बापाचंच नाव निघणार. किती बी मोठं होऊ द्या कोण, पण नाव कोणाचं निघणार? बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
ए बघा, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, लय येत्या लय जात्या. एक डायलॉग फेमस झालाय, माहितीये का तुम्हाला? काय? कॉपी करायची नाही, करायची नाही. केस सेम, आवाज सेम, राणी सेम, आणि एवढा मोठा भाव खायचा, म्हणून कॉपी करायची नाही. हे ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा, पर अरे एक आएगा एक जाएगा. माझ्या बापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा वा.
सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हे पोरग साधं नाही बरं का. आला बाबूरावचा गायक आहे, घराघरात नाव आहे. आणि तो काय म्हणतोय की एक आएगा एक जाएगा, म्हणजे त्याला कळून चुकलंय की कुणी पण फेमस होऊ शकतं.
हॅलो.
जर त्याने धोरण जर नीट ठेवलं तर फेमस व्हायला उशीर लागायचा नाही. आणि माझी दुसरी एक शिष्या या ठिकाणी येते की जिचं गाणी नुसती गाण्यावर गाणी हिट आहेत, गायत्री शेलार. सर्वांनी जोरदार टाळ्या. तिचं पण गाणं तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि ह्याचं गाणं पूर्ण ऐका. ह्याचं गाणं मला कुणाबरोबर वाद घालायचा नाही, कुणाबरोबर मला माझी वृत्ती सगळ्यांना माहिती आहे काय.
पण ह्याचं मत पण कळलं पाहिजे नेमकं कुणाचं काय आहे, ह्यानी काय केलं, का म्हणतोय, म्हणून ऐकायचंय मला, म्हणून म्हण.
हे सगळं पुढच्या कडव्यात ऐकायला मिळेल की कोण किती प्रामाणिक आहे आणि कोण काय आहे, हे सगळं गाण्यात पुढे अंतरात ऐकायला मिळेल. म्हणून अरे बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
तो चंदन रहेगा बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
बघा, सगळ्यांना माझं सांगणं आहे, सगळ्यांनी प्रामाणिक राहा. अजय कसा प्रामाणिक आहे, म्हणून अजयसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. प्रामाणिक.
अजयनी एवढा प्रामाणिकपणा ह्या वर्षी दाखवलाय. त्याने माझी गुरुपौर्णिमा एवढ्या तोलामोलात केलीच केली, त्याने मला ही अंगठी केली, आज अंगठी केली त्याने मला. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. गुरुदक्षिणा त्यांनी मला अंगठी दिली, मला अंगठी दिली म्हणून त्याचं कौतुक नाही करायचं की एवढा खर्च होऊन सुद्धा परत अंगठी केली हे त्याचं कौतुक आहे. एवढा खर्च म्हणजेच त्याच्यावर लोड आला आणि तसल्यात त्याने अंगठीला सुद्धा घाबरला नाही म्हणून त्याचं कौतुक आहे. त्याचं कारण हा सांगतोय.
बघा त्याचं कारण काय, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बघा बघा, आताच गुरुजींनी सांगितलं.
या ठिकाणी सावकारजी नगरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी देखील विनंती, आपण देखील वरती यायचे. सावकारांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खास गुरुजींना या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्त ते या ठिकाणी आलेले आहेत.
बघा सगळ्यांनी लक्ष घ्या, गाणं ऐकण्यासारखं आहे. मुखडा तुम्ही ऐकलाय, मुखड्यातच एवढा धिंगाणा झालाय, अजून अंतरा बाकी आहे. म्हणून सगळ्यांनी आवडलंय का सगळ्यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा, आवडला असेल तर. हा, बाप तो चंदन रहेगा.
हात वर करून टाळ्या वाजवायच्यात, हात वर करून सर्वांच्या
वा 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 वा. आणि असणार जो, कारण जरा डोळ्या पुढं घ्या.
सर्वांच्या हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजे.
अहो आट्टे भुट्टे शिष्य नाही हो, सगळे फेमस आहे अख्ख्या महाराष्ट्रात, एक पण असा नाही.
शेर पाठ नाही रे, गाणं लिहिलंय, शेर पाठ नाही. हो, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. लय हो, 2,500-3 हजाराचा भंडारा इथं, 50 जणांचा नाही. 2,500-3 हजार गाण्याला 2 दिवस बी पुरणार नाही. हे सगळे गायचे मानले हो, पुरणारच नाही. म्हणून अरे एक आएगा एक जाएगा, पर बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
हाँ, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
बाप तो चंदन रहेगा, बाप
तो चंदन रहेगा, बाप
तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बरोबर आहे. माय कोण रहेगी? माय वो रहेगी. बाप मैं रहूंगा, माय वो रहेगी. लेकरं कुठं जाते आल? अय मावल्या हो, लेकरं बी तीच आहेत की एखादं जर मांडीवर हागलं तर त्याला काय काढून टाकत नाही. लेकरं बी तीच आहेत माझी, बाप बी तोच आहे. मग लेकरं काय लोकांच्या नावावर करायची? लेकरं बी तीच आहेत, फक्त लेकरं जरा भटकलेले आहेत ना, ती परत लेकरं माझ्याकडे येते. हा, त्याचंच कारण आहे हे. त्याचं कारण आहे काय?
म्हणून माय काय म्हणते ऐका, जे भटकलेत ना, अरे रडू नको बाळा, हे रडू नको बाळा, जे भटकलेत का ते भटकून गेलेत. म्हणून माय काय म्हणते त्यांच्यासाठी, अरे रडू नको बाळा, मी माझ्या नवऱ्याला सांगते. बघा, हॅलो, बघा, बाप तो चंदन रहेगा. आणि म्हणून पुढे ऐका, पुढे अंतरा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा. आणि मला सांगायचं काय, अरे आगे भी ऐसे धोखेबाज आएंगे जाएंगे, आगे भी ऐसे धोखेबाज आएंगे जाएंगे, जूतों के गुरे की धूल भी ना बन पाएंगे. ताक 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 तगड़ ताक धन धन हा. आगे भी ऐसे धोखेबाज आएंगे जाएंगे, जूतों के गुरु की धूल भी ना बन पाएंगे. आणि बघा, हे शेवटपर्यंत असंच राहणार आहे मरुस्तोवर. अहो बाप बाप असतोय म्हणून म्हणायचंय. रिश्ता सबका अपने आप से जुड़ा ही होता है, रिश्ता सबका अपने आप से जुड़ा ही होता है, इसलिए वो अपने बच्चों के साथ खड़ा ही होता है. कितनी भी गुलाटी मारने दे बच्चे ने, लेकिन बाप उससे बड़ा ही होता है. रोमिओ कांबळे हो, कितनी भी गुलाटियां मारने दे बच्चे ने, लेकिन बाप उससे बड़ा ही होता है. म्हणून ये रोमियो जब तक है जिंदा, मरते दम तक यही गाएगा. क्या गाएगा? बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
चंदन रहेगा बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
ऐसे गाने वाले कितने भी आने दो, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, एक आएगा एक जाएगा. ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. बघा, मला सगळ्या शिष्यांना सांगणे, गुरुजी, कुठल्याही अफवा पसरू नका, कुठल्याही अफवा पसरू नका, कुणाचंही ऐकून आपला पाय घसरू नका. सात जन्मात मिळणार नाही असला गुरु, म्हणून त्याला कधी विसरू नका, म्हणून त्याला कधी विसरू नका. म्हणून अरे एक आएगा एक जाएगा, अहो महाराष्ट्रात गाजतो, टीव्ही दिसतो, पिक्चर मध्ये गाणे गातो, काय थोडं नाव आहे का? म्हणून अरे बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
रहेगा, बाप तो चंदन रहेगा,
बाप तो चंदन रहेगा.
या पोरासाठी गाणं त्यांनी या विषयाला अनुसरून गायलं, पण मी खरंच सांगतो, माझं एवढं स्वज्वल मत आहे की पोरं बिघडत्यात, भटकत्यात, पण बाप जर त्याला त्याच्या एका चुकीमुळे जर त्याला ठोकरत असेल तर तो बाप बी नाही कामाचा. आणि मी तसा नाही बाप, मी बाप बापच आहे. आज पोरगं बिघडलं, आपल्या घरातलं लेकरू बिघडत की, पण त्याला.